नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की Instagramवरती असे कोणते मार्ग आहेत ज्याचा वापर करून आपण चांगले पैसे कमवू शकतो. तर Instagramवरचे जे 5 मार्ग असणार आहेत, असे बेस्ट मार्ग ज्याच्यावरून तुम्हाला चांगले पैसे कमवता येतील, ते मार्ग आज मी तुम्हाला सांगणार आहे. मला माहिती आहे तुम्ही दररोज Instagram वापरता, फेसबुक वापरता, पण तुम्हाला त्याच्यावरून पैसे कमवायचे आहेत, पण तुम्हाला कळत नाहीये की कशा पद्धतीने आपण पैसे कमवू शकतो. जरी तुम्ही स्टुडंट असला किंवा तुम्ही जर गृहिणी असला किंवा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असला तरी तुम्हाला वाटत असतं की आपला एखादा पॅसिव्ह इन्कमचा सोर्स असावा. तर आज मी त्याच्याबद्दलच सांगणार आहे. तो पॅसिव्ह इन्कमचा सोर्स तुमचा असणार आहे Instagram. Instagramवरून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तर चला त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलेलो आहे आणि यामध्ये तुम्हाला आयडिया 5 दिसत असतील. तर त्याच्यामधले आता आपण पहिली आयडिया आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पहिल्या आयडियाचं नाव आहे ब्रँड प्रमोशन. हो, ब्रँड प्रमोशन मधून पण तुम्हाला चांगले पैसे कमवता येतात Instagramवरून. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो काय करायचंय, पहिल्यांदा एखादा तुम्हाला स्वतःचा पर्सनल ब्रँड बनवायचा आहे किंवा तुम्ही एखादा थीम पेज बनवू शकता. जसं की मी आज तुम्हाला इथे YouTubeवरती संपूर्ण माहिती सांगतोय. हेच जर छोट्या छोट्या क्लिप बनवल्या आणि त्यात जर Instagramवरती मी टाकायला लागलो, जसं की माझा निश आहे ब्लॉगिंग, बरोबर? मी ब्लॉगिंग बद्दल लोकांना शिकवतो, ब्लॉगिंग मधून कशा पद्धतीने पैसे कमवायचे त्याबद्दलची माहिती टाकायला लागलो तर एखादी होस्टिंगची कंपनी, एखादी डोमेनची कंपनी, अशा ज्या कंपनी असतात त्या माझ्याकडे येणार आणि आल्यानंतर मला प्रमोशन देणार की तुम्ही ब्लॉगिंग बद्दल माहिती सांगता तर जो होस्टिंगची लोकांना गरज पडते तर याचं प्रमोशन तुम्ही करा. तसंच तुमच्या पण निशमध्ये आहे, तुमची कोणतीही निश असू द्या, मेडिटेशन असू द्या, ट्रॅव्हलिंग असू द्या, फायनान्स असू द्या, शेअर मार्केट असू द्या, त्याच्याबद्दलची जर तुम्ही माहिती द्यायला लागला तर तुम्हाला याच्यावरून पण चांगले पैसे कमवता येतात. हे झालं ब्रँड प्रमोशनचं. ब्रँड प्रमोशन मधून तुम्ही अशा पद्धतीने पैसे कमवू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त फॉलोअर वाढवण्याची गरज आहे. तुमचे एकदा फॉलोअर चांगले वाढायला लागले, फॉलोअर वाढल्यानंतर तुम्ही ब्रँडकडून चांगले पैसे घेऊ शकता. एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, जर तुमचे फॉलोअर आहेत 50,000 तर तुम्ही 20, 30, 40% पर्यंत चार्ज करू शकता. पण जेव्हा तुमचे 1 लाख होतात तेव्हा तुम्ही आरामात 50 to 60% त्यांच्याकडून चार्जेस घेऊ शकता. जर तुमचे 1 लाख फॉलोअर आहेत तर एका रीलचे तुम्ही 50 ते 60 हजार रुपये पण त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता आपण पाहणार आहोत की आयडिया नंबर 2. आयडिया नंबर 2 मध्ये काय दिलेलं आहे? आयडिया नंबर 2 मध्ये आहे रील्स बोनस. रील्स बोनस मधून मित्रांनो आता खूप चांगले पैसे कमवले जात आहेत. तुम्ही पाहिलं असेल 2022 मध्ये रील्स बोनस आलेला, त्यावेळेस लोक व्हिडिओ टाकत होते, त्या व्हिडिओच्या बदल्यात Instagram त्यांना चांगले पैसे देत होतं. कधी $100, कधी 200, कधी 500, कधी $1000, कधी $1500, एवढे पैसे त्यांना त्याच्यामधून भेटत होते. आता सुद्धा रील बोनस परत चालू झालेला आहे, त्याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या आणि रील बोनस मधून देखील तुम्ही चांगले पैसे कमवा. याच्यासाठी कोणत्याही फॉलोअरची गरज नसते.
एकदा तुम्ही Instagram account काढलं आणि Instagram अकाउंटवरती डेली कन्सिस्टंटली रील टाकायला लागला तर Instagram तुम्हाला बोनसचं ऑप्शन देतच आणि त्याच्यामधून तुम्ही चांगले देखील पैसे कमवू शकता. आता आयडिया नंबर 2 तुम्हाला समजली असेल. आता आपण आयडिया नंबर 3 आहे ती एकदा जाणून घेऊया. तर आयडिया नंबर 3चं नाव आहे डिजिटल प्रोडक्ट सेलिंग. हो मित्रांनो, तुम्ही डिजिटल प्रोडक्ट सेल करून पण पैसे कमवू शकता. जसं की तुम्ही एखादा Instagram थीम पेज चालू केलंय तर त्या Instagram theme पेजच्या माध्यमातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. कशा पद्धतीने? तर तुम्ही तुमचं एखादं जे निश आहे त्याच्या रिलेटेड एखादा ई बुक सेल करू शकता, एखादा टेम्पलेट सेल करू शकता, एखादा कोर्स सेल करू शकता किंवा एखाद्या कोर्सचा अफिलिएट करू शकता किंवा रेफर अँड अर्न करू शकता किंवा एखादी समजा तुमचं शेअर मार्केटचा निश आहे तर तुम्ही त्याच्याबद्दल ई बुक बनवाल, त्याच्याबद्दल कोर्स बनवाल, त्याच्याबद्दल तुम्ही बाय करायचा की सेल करायचा ह्याचे तुम्ही टिप्स देऊ शकता. किंवा तुम्ही ज्या कंपन्या आहेत शेअर मार्केटच्या ज्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतात, जसं की ते कॅपस्टॉक झालं किंवा एंजल वन झालं, अशा ज्या कंपन्या आहेत त्यांचं तुम्ही रेफर करू शकता आणि त्याच्यामधून सुद्धा चांगले पैसे कमवू शकता. हे झालं आयडिया नंबर 3. आता आयडिया नंबर 4 जाणून घेऊया. याच्यामध्ये आहे बघा Instagram पेज सेलिंग. तुम्हाला याच्यामध्ये काय करायचंय मित्रांनो, Instagram पेज सेलिंग म्हणजे काय, तर तुम्ही एखादा Instagram पेज काढा, त्याच्यावरती चांगल्या रील टाका, त्याला चांगलं ग्रो करा, वाढवा, चांगले फॉलोअर त्याच्यावरती वाढवा. 1 लाख 50,000 40-50 हजार असे एवढे फॉलोअर झाले आणि तुम्हाला वाटतं आता इनफ आहे, तर तुम्ही सेल करू शकता. आणि जेवढे तुमचे फॉलोअर असतील, जेवढ्या तुमच्या पेजवरती एंगेजमेंट असेल, तेवढ्या लेवलचं तुम्हाला तिथे पैसे पण भेटतात. कारण तुमच्या पेजवरती तेवढे व्ह्यूज येत असतात, तेवढे तुमचे फॉलोअर वाढलेले असतात, त्यामुळे तुम्हाला चांगले पैसे देखील त्याचे भेटतात. तुम्हाला फक्त Instagram पेज विकत घ्यायचंय आणि ते दुसऱ्याला विकायचंय किंवा स्वतः बनवू शकता आणि ते पण विकू शकता. विकत घ्यायचंय म्हणजे काय, समजा हा बायर आहे, बरोबर, ह्याला एखादा Instagram पेज पाहिजे आणि हा एखादा सेलर आहे, तर तुम्ही सेलरकडून 10,000ला तो पेज विकतोय तर 10,000ला विकत घ्या, तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे चार्जेस टाका 2-3 हजार आणि 13,000ला पेज ह्या व्यक्तीला विका. असं केल्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला मध्ये 3,000 रुपयाचा फायदा होणार आहे. अशा पद्धतीने जरी महिन्याच्या तुम्ही 4-5 डील आणल्या तरी तुम्हाला इथे 14-15 हजार रुपये तरी आरामात भेटतील. ही होती आयडिया नंबर 4. आणि आयडिया नंबर 5 आहे मराठी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. तुम्ही काय करू शकता, एखादा Instagram पेज आहे, एखादा YouTube channel आहे, त्याला background as a voice artist म्हणून काम करू शकता. तुम्हाला याच्यामध्ये पण चांगले पैसे भेटून जातील मित्रांनो. तर याच्यामध्ये ना काय काम करायचंय तुम्हाला, तर एखादी फॅक्टचा चॅनल आहे, एखादा स्टोरी टेलिंगचा चॅनल आहे, एखादा व्हॉइस ओव्हरचा चॅनल आहे, एखादा हॉरर मूवी किंवा हॉरर स्टोरीचा चॅनल आहे, तुम्हाला त्याला बॅकग्राऊंडला अशा पद्धतीने व्हॉइस द्यायचा आहे. ज्या पद्धतीने आता मी बोलतोय, तुम्हाला माहिती सांगतोय, त्याच पद्धतीने तुम्ही त्यांना बॅकग्राऊंडला व्हॉइस देऊ शकता आणि तिथून पण चांगले पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलं Instagram वरून पैसे कमवायच्या 5 बेस्ट पद्धती कोणकोणत्या आहेत त्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला एखादा व्हिडिओ पाहिजे असेल एखाद्या टॉपिकवरती तर तो टॉपिक देखील कमेंटमध्ये सांगा, मी त्या टॉपिकवरती तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आणून देईल. त्याच्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन जर पैसे कमवायचे असतील, Instagram फेसबुकवरून नाही तर ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे असतील तर मित्रांनो, मी एक ब्लॉगिंगचा तुमच्यासाठी एक चांगला असा वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला एक महिन्यामध्ये 1 लाख रुपये तुम्ही कशा पद्धतीने कमवू शकता त्याचा पूर्ण रोडमॅप देतो. गेले 6-7 वर्ष झालं मी ब्लॉगिंग करतोय आणि ब्लॉगिंग मधून चांगले पैसे कमवतोय, त्यामुळे मी तुम्हाला तो रोडमॅप देऊ शकतोय. जर तुम्हाला ब्लॉगिंग मधून खरंच चांगले पैसे कमवायचे असतील, डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लिंकवरती क्लिक करून आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.